मोर्शीवरून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावात एका अल्पवयीन बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना चार ऑगस्टच्या सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान झाल्याने मोर्शी तालुक्यातील जनमानस प्रक्षुब्ध झाला आहे. एका छोट्याशा गावात राहणारी एक चौदा वर्षीय अल्पवयीन बालिका चार ऑगस्टच्या सायंकाळी सात वाजताच्या सुमारास आपल्या घरून जेवण करून गावातीलच तिचे नातेवाईक असलेल्या घरी गेली होती. तिचे नातेवाईक घरी नसल्याने आपल्या घरी परत येत असताना रस्त्यात तेवीस वर्षीय आरोपी गजानन मयाराम धुर्वे याने अल्पवयीन मुलीचा हात धरून तिला ओढत बाजूला एका व्यक्तीच्या अर्धवट बांधकाम झालेल्या घरात नेले. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने तिचे तोंड दाबून तिच्यावर अत्याचार केला व तेथून पळून गेला. पीडिताने घरी जाऊन ही घटना तिच्या आईला सांगितली असता पीडित मुलीचे वडील कामानिमित्त बाहेरगावी गेले असल्याने दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टच्या सकाळी वडिलांना सदर घटना सांगून तात्काळ मोर्शी पोलीस स्टेशन गाठले. मोर्शी पोलिसांनी आरोपी गजानन मयाराम धुर्वे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर तीन, पाचशे सहा व पोस्कोचे सहकलम चार व सहा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून मोर्शी पोलीस पुढील तपास करीत आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.